नर्मदे हर. आम्ही आता गरुडेश्वरला पोचलो आहे. एक तास झाला आम्ही निघालेलो आणि साधारण 5 एक किलोमीटरला आलो असेल. हा मैया.
चुकले मैया.
या, इकडून रस्ता आहे.
इकडनं रस्ता आहे.
इकडून रस्ता आहे, चला.
डैम तो पीछे रहेगा ना?
हाँ.
डैम.
डैम ये इधर है.
डैम है.
हाँ, ये तो.
हाँ, जी जी जी.
गोरा कॉलोनी में.
जी.
ये गोरा कॉलोनी उसी में बसी है.
जी. सो आज सकाळी काही व्हिडिओ चालूच केला नाही, कारण आम्ही बरोबर 6 वाजता निघालो तेव्हा बऱ्यापैकी म्हणजे अंधार होता, थोडंसं असं उजडत होतं आणि दाखवण्यासारखं काय काहीच नव्हतं, रोडच होता सगळा. सो शूट काहीच केलं नाही आणि आता उजडलं आहे छानपैकी, तर आता कॅमेरा सुरू केला आहे. मैया आता राईट साईडला आपल्या, कारण परत रोडवरून आतमध्ये आणलं आम्हाला बाणांनी. मातीची बैल किती सुंदर केली आहे ते बघा.
पोळ्याला ठेवली असतील.
हा, बैल पोळ्याच्या वेळेला. हा, नर्मदे हो.
इथे ठेवलं.
काय नाही एवढं पळून उपयोग झाला, सांगा बरं. लवकर आलो का नाही? हा.
आस राहिली.
ससे आले का नाही? ससे सन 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 करत.
तसं नाही माहिती आली.
नर्मदे हर. ए यार, काय का सो म्हणताय मैयांना? हा, विचारते येतात ते बघा, तुम्हाला हरवतात त्यानंतर संध्याकाळी. हा.
आपण
हा, त्यांची बॅग तशी आहे ना, त्याच्यामुळे म्हणतात ते. चला, नर्मदे हर. नर्मदे हर. इंद्रवर्णा गावात आलोय आणि ह्या महाराजींनी चाय प्रसादी आणि बालभोग. अरे वा वा, नमकीन. नर्मदे हर. जिंदगी भर.
दिनभर.
चलो दिनभर. नर्मदे हर. आणि अशा प्रकारे मस्त मैयाचं दर्शन झालेलं आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर. शिवपिंड बघा, वा सुंदर. आणि हा असा मार्ग आहे. नर्मदे हर. हे बघा, गेले खाली अमृता आणि सुमन मैया गेल्यात खाली. चला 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 चला, मैयाचा तट म्हणलं की आनंदी आनंद. नर्मदे हर. सांभाळून उतरा, ओल आली आहे ना, ओस पडली, ओस दव पडलंय, त्यामुळे सांभाळून चालायचं. ओय, माझा आहे ना मसल टेअर झालाय पायाला, उजव्या पायाचा आहे ना खाली तळव्याला, त्यामुळं खूप त्रास होतोय. पण कसं आहे, मी पूर्ण त्याला त्रास देत नाही ना, त्यामुळं चालतंय काम, पण दुखतोय तो. अरे यार. गोलू मोलू माझा काय उतरतोय राव, काय सांगू त्याची महती राव. हा, आता सॉक्स काढायला लागणार राव, पाय आपले भिजणार राव.
सीताराम आश्रम इथे आलेलो आहे आम्ही आता, नर्मदे हर. आणि भोजन प्रसादी. नर्मदे हर. राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. नर्मदे हर. सीताराम बापूजींच्या आश्रमात आम्ही सोडतोय. 2 वाजले दुपारचे. कपडे वाळवायला थांबलो होतो ना, कपडे वाळलेत आता. सुंदर आश्रम आहे, खूप सुंदर आहे. हिरवा गर्द वनराईमध्ये आणि खूप सुंदर जेवण मिळालं आम्हाला. कंप्लीट मला वाटतं 3 दिवसानंतर आम्हाला भोजन प्रसादी मिळाली दुपारची, नाही तर आम्ही मग दिवसभर उपाशीच असायचो. पण रात्री मैया बरोबर सोय करायची. रात्री काय आम्ही उपाशी झोपत नव्हतो, चांगलं व्यवस्थित जेवण करून मग झोपायचो. प्रचंड सर्दी झालेली आहे मला आता, कारण थंडीच एवढी आहे ना इकडं, बापरे बापरे. हा ना, बर्फ पाडायचं राहिलंय फक्त इकडं. आणि भरपूर केळीची इथे शेती आहे, सगळी केळीच केळी आहेत. नर्मदे हर. हां, आणि सकाळपासून आज 12 वाजेपर्यंत 17.5 किलोमीटरचा टप्पा आम्ही पार केला आहे. एक कपडे वाळवायचं सिस्टीम जर ओके असती ना, म्हणजे फटकन असती ना, तर आम्ही 35 तरी केले असते रोज. ह्या कपड्यांमुळं खूप वेळ जातोय. आणि रात्री जर कपडे आता धुतली तर रात्री वाळत नाही, आणि नाही वाळत तर मग दिवसभर मग 12 वाजेपर्यंत आम्ही तो बोजा आमच्या अंगावर म्हटल्यावर अजून वजन वाढणार, त्याच्यामुळे आम्ही त्या फंदातच पडत नाही. दुपारी आपले 2 तास गेलेले बरे. पुढं रस्ता नाही अमृता, हां, परत मागे जायला लागेल 1 किलोमीटर आणि मग परत रोडला लागायला लागेल. हा आश्रम जरा आहे ना आतमध्ये, मागचे आश्रम आहे ना बंद होते, त्याच्यामुळं आम्हाला इकडे यायला लागलं. चला काय हरकत नाही, मैयाची कृपा, मैयाची किमया. जेवण खूप सुंदर होतं, बाजरीची भाकर, चपाती, वांग बटाट्याची भाजी आणि डाळ तर अशी सुंदर होती ना, मला आवडती. गोडसर आणि ताक होतं. नर्मदे हर, नर्मदे हर. या बाबांनी आहे ना मस्त घाट होता एक, <coughs> मला ना खोकला चालू झाला आता आणि गरम व्हायला लागलं होतं, तर लिंबू सरबताची नितांत गरज होती. हां, आणि पाणी संपलं होतं, पाणी भरून घेतलं आता. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघितलं, मी तुम्हाला म्हणलो ना की परिक्रमा ही म्हणजे नुसती परिक्रमा नाही राहिली आता. जे साधू संत करत होते ना, हे लोक येतात परिक्रमेत, सकाळी थोडंसं चालायचं आणि संध्याकाळी आहे ना गार्डनमध्ये बसायचं 2, 2:30, 3 वाजता आणि डायरेक्ट आश्रमात जायचं, जागा पकडून ठेवायच्या. आणि आता आपल्यासारखी लोकं जी कष्ट करतात, चालतात, जी खरी परिक्रमाला आलेली आहेत, हे बघा, हे बघा, वयस्कर लोकं पण आहेत, हे बघा, जे प्रामाणिकपणे परिक्रमा करतात आहेत अशी लोकं आहेत ना, आश्रमांच्या बाहेर दरवाजांमध्ये थंडी गारठ्यात आहे ना गार पडलेले असतात रात्रभर. आणि म्हणून मला चीड येते, म्हणून मी बोलतो. तुम्हाला आहे ना यूट्यूबवर असं बोलताना कोणीच नाही दिसणार. जी रिॲलिटी आहे ना परिक्रमेची, नर्मदा मैया बोलवते ठीक आहे, पण ह्या लोकांची खरी परिक्रमा चालू आहे का हो? आणि अशी एक लोकं नाही आहेत, आत्तापर्यंत 4 गाड्या भरून गेल्यात. टू व्हीलरवर जातात तर ते त्याची काही गिनतीच नाही आहे. ही परिस्थिती आहे, रिॲलिटी आहे, फॅक्ट आहे. काय बोलावं आणि काय सांगावं. नर्मदे हर. खोकलायला लागलाय. ठीक आहे, जाऊ दे. मग आमची काही वाईट सोय करत नाही आहे, चांगली सोय करते सगळीकडं, तुम्ही तर बघतायच आहे. आणि 2 दिवस आहे ना भोजन प्रसादी दुपारी नाही मिळाली ना तरी आम्ही काही वाट नाही बघितली तिची. मैयाने एवढी शक्ती दिली ना, आम्ही दिवसभर चालत होतो आणि खूप अवघड टप्पे होते 2-3 दिवस, तरी कुठेही शक्ती कमी झाली नव्हती आमची. मैयाची कृपा आहे.
आज आश्रम आला त्या टायमिंगला जेवण मिळालं, हे म्हणजे होऊन गेली ती गोष्ट. पण प्रत्येक वेळेला असं होत नाही. आणि जरी नसेल ना तरी भागतं. अरे पाणी पिलं ना मैयाचं तरी पोट भरतं. नर्मदे. बघितले का रियालिटी? चांगला तरुण होता. आणि हे आम्ही दिवसभर बघतोय बरं का. असं तुम्हाला वाटेल की मी आत्ताच लगेच हे करतोय, पण हे दिवसभर आम्ही बघत असतो. मग हे लोक का परिक्रमेला येतात, हा मोठा मोठा यक्ष प्रश्न आहे माझ्यासमोर. मला त्याचं कारणही माहिती आहे, पण मला बोलायचं नाही आहे. नर्मदे हर. आणि इथं आम्हाला थोडासा बालभोग मिळाला आहे नमकीनच्या रूपाने आणि चहा. हे बघा, आणि इथं बजरंगबलींचं सुंदर असं मंदिर आहे. हे बघा, बजरंगबली की जय. नर्मदे हर. संध्याकाळचे आता 5 वाजलेत आणि अजूनही आम्ही जिथं चाललोय निळकंठेश्वर आहे ना,
निळकंठ धाम.
हां निळकंठ धाम, हे जो आश्रम आहे, आश्रम नाही मंदिर आहे ॲक्च्युली ते, तिथं आश्रम आहे असं मला कळालंय. सो आम्ही आता निघालोय, 6 किलोमीटर आहे अजून. मागे एक आश्रम होता, बापरे फुल होता. बाहेर आता लोक आसनं लावत होते, त्यांना म्हटलं नको आपण पुढे जाऊ, नको गडबड करायला, बघू आता पुढे.
आहे रस्ताच आहे त्याच्यामुळे काय
हां रोडच आहे, अंधाराच्या आत पोहोचू आम्ही असा अंदाज आहे आम्हाला, त्याच्यामुळे काय हरकत नाही. आणि इन केस जर वाटलंच की बाबा नाही पोचत आहे, एखादं मंदिर बघू आणि लावू आसन, आहे का नाही? नर्मदे हर.
नर्मदे हर.
आणि आज जो मी विषय घेतला तो आता पुढच्या व्हिडिओपासून मी घेणार नाही, कारण आपण त्या विषयासाठी आलेलो नाही आहे. मला फक्त जे दिसलं ते तुम्हाला दाखवायचं होतं मला, त्यामुळं या व्हिडिओपर्यंतच तो विषय राहील. पुढच्या व्हिडिओपासून आपलं जो आहे परिक्रमेचा आनंद तो तुम्हाला दिसेल. नर्मदे हर. आज आहे ना, आज मैया म्हणली जास्त शूटच करू नको, माझा मोबाईलकडे हातच जात नव्हता, त्याच्यामुळे जास्त काय मोठा व्हिडिओ झाला नसणार आहे. आणि खरं सांगू का, दाखवायला काहीच नव्हतं, कारण एवढी गावं पण लागली नाही, जी काय होती ती बऱ्यापैकी <coughs> सुधारलेली होती, त्याच्यामुळं काहीच माझ्या मनाला पण पटत नव्हतं की बाबा हे शूट करावं. माझ्या मनापेक्षा आहे ना मैयाची इच्छा आहे, बाकी काही नाही आहे की शूट नको करू, त्याच्यामुळं काहीच शूट नाही केला. चला जाऊ आता पटापट आश्रमात. नर्मदे हर.
नर्मदे हर. बाबांची पहिलीच परिक्रमा आहे. आणि डेडिकेशन बघा, ह्यांना नाही जात आहेत का गाडीवर? हे बघा, एवढा पाय दुखतोय. बाबा, अहो एवढा त्रास होतोय, गाडीवर का नाही गेले तुम्ही? बाकीचे कसे पळतात गाडीवर?
हे सगळ्यांची जागा राहतात.
सगळ्यांचे धारा जागा पकडायला गेलेत काय? तुमच्या बरोबरचं पण कोण आहे का?
कोण नाही, एकटाच आपण.
एकटेच आहे का? बघा, मानलं पाहिजे बाबांना. बाबांना म्हटलं गाडीवर जा, बाबा जात नाहीयेत. काय बाबा?
बरोबर, एकटाच येते, एकट्यानंच राहायचं.
पायी आलोय, पायीच जायला पाहिजे का नाही?
बरोबर आहे.
मैया बघतीये सगळं.
हो, खोटेपणा काय?
खोटेपणा नाही करायला पाहिजे ना.
बरोबर.
नर्मदे हर. आता आम्ही जवळपास 17-18 दिवस बघतोय, सगळे पळतात आहेत गाडीवर.
हो.
मग त्याला काय अर्थ आहे का सांगा?
मग येऊन काय उपयोग आहे?
मग तुम्ही गाडीवरच करा ना परिक्रमा, आहे का नाही?
संकल्प करायचा, चालायचा आणि गाडीतून प्रवास करायचा.
हा, गाड, हा काय उपयोग आहे? आणि आयडिया कशी करतायत, शेवटचे 10 किलोमीटर राहिले की पुढं पळायचं.
हो. हां, एक
मग बाकीच्यांनी आपल्यासारखे जे कष्ट घेतात त्यांनी बाहेर झोपायचं थंडी गारट्यात.
आणि आत जागा धरून हे करायचं.
हा, कसं आनंद आहे का नाही सगळा?
हो.
चला, नर्मदे हर.
नर्मदे हर. आपल्या नर्मदा तिकडे बघून.
छान वाटलं तुम्हाला बघून, छान वाटलं की तुम्ही एवढं डेडिकेशननी चालताय.
हो हो, सुंदर.
<laughs> काय वय किती तुमचं?
नर्मदे हर.
वय
वय 69.
69. कुठले तुम्ही?
सातारा, पुणे.
हा, पुण्यातले वय. बर बर बर.
सातारा धायरी.
आम्ही पुण्याचे. बर, आम्ही पुण्याचे, पाषाण.
तुम्ही? पाचान. आहे मग.
मस्त.
चला मग, धन्यवाद.
चला भेटू आपण आता आश्रमात. हा, नर्मदे हर. नर्मदे हर. आम्ही इथं जंगलामध्ये आहे ना, इथे उभं केलं आहे आम्हाला, हे बघा, कारण आमच्या रूटवर <coughs> खोकल्याने हैराण केले.
हो हो.
एक म्हैस उधळलेली आहे, ती घरी घेऊन चाललेत. आणि बाईकवाला इथे उभा होता, तो म्हटला तुम्ही लपून बसा, ती जर म्हैसीने तुम्हाला बघितलं तर ती तुम्हाला तुमच्या मागे लागेल. मग आम्ही इथं लपून बसलोय. आता म्हैस गेली की मग आम्ही जाणार. आधीच उशीर झालाय, आधीच दुष्काळ पडलाय आणि त्यात 13वा महिना. त्यात आता म्हशीने जर अमृताला गोऱ्या गोऱ्या बघितलं तर काय खरं नाही. काळ्या म्हशीने अमृता गोऱ्या अमृताला बघितलं की काही खरं नाही. तुम्ही बघितलं, हे बघा, हे कुठं पळाले बघा परक्रमवासी. काय नाही नाही, गाडीवर जाणाऱ्या परिक्रमावासींची तुम्ही अशी हे करता काय? मग घ्या, मग म्हैसच मागं लावते तुमच्या. गेली, खूप जोरात गेली. अरे ती, हा बापरे. चला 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 चला.
नंतर एखादा मसाले.
हा ना, असल्या जोरात गेल्यात ना त्या.
इकडून आलो आम्ही आणि इकडं चाललो होतो. तो झाडं पाडली पार मसाडाने. ते बघ बाबू, अ गेली ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, गेली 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 गेली.
मासा डेंजर.
चला जाऊ द्या.
म्हैस लय डेंजर असते बाबा.
नर्मदे हर. 3 किलोमीटर आहे अजून आश्रम. आणि मागच्या आश्रमात आम्हाला सांगितलं की शॉर्टकटनी जावा तुम्ही, तिकडून लांबून नका जाऊ 5 किलोमीटरनी. काय झालं यांना? हे कसले पळत सुटले?
पाय ना, पाय चालत नाही आता.
हा.
आणि मग अशी हे म्हणले का, अरे तरी बघितलं.
तिने बघितलं होतं आपल्याला, खरंच तिने बघितलं. काय झालं, आम्ही लपलो होतो ना, तिने हिथून असं बघितलं आपल्याला. इथं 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 हे बघा, हिथून तिने आपल्याला तिथं बघितलं होतं लपलेलं. मी म्हटलं आता येणार, आज जे पळत सुटलो आम्ही. दोन माणसं तर शेतातच डायरेक्ट कापसाच्या. अरे देवा,
म्हशीपेक्षा आम्हीच रोंगा केला.
अरे त्या म्हशी घाबरल्या तुमच्या आवाजाला, माहितीये का? नर्मदे हर, नर्मदे हर. नीलकंठ धाम मध्ये पोहोचून आम्ही आता 1-1.5 तास झालाय. मस्त आंघोळ वगैरे करून झाली आहे. हे बघा ना किती सुंदर आहे. थोडा आवाज येईल तुम्हाला, पुढे जाऊ आपण. इतकं सुंदर मंदिर आहे ना, आम्ही आयुष्यामध्ये पहिल्यांदा बघतोय. हे बघा, वा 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 वा. हे बघा इकडं नीलकंठ प्रसादम, तिकडंच जायचं ऍक्च्युली आपल्याला. हे बघा, आपण सगळं मंदिर बघूयात. पहिलं आहे ना जेवण करू आणि त्यानंतर मग बघूयात. इकडं असे स्टॉल लावलेले आहेत त्यांनी. स्टॉलमध्ये दुकानच आहेत, विशेष नाही. आणि सुंदर आहे, असं भारावणारं वातावरण आहे, सुंदर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा प्रसादालय गुजराती थाळी, क्या बात आहे. नर्मदे हर.